जालन्यात भाजीपाला प्रदर्शनाची माहिती घेण्यासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसह विदेशी पाहुण्यांची हजेरी. जालना शहरातील मंठा चौफुली परिसरातील कलश सीड्स या ठिकाणी भाजीपाला प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी आणि विदेशातील प्रमुख पाहुण्यांनी देखील या प्रदर्शनासंदर्भात माहिती घेण्यासाठी कलश सीड्स या ठिकाणी हजेरी लावली आहे. शेतकऱ्यांनी देखील चांगला प्रतिसाद दिल्याचं कलश मॅनेजिंग डायरेक्टर डायरेक्टर समीर अग्रवाल आणि कंपनीचे मॅनेजर राहुल गुलजार यांनी सांगितले.
अ, सर, काय सांगाल नेमकं तुम्ही या ठिकाणी फळभाज्यांचं प्रदर्शन भरवलेलं आहे?
अ, मी समीर अग्रवाल, कलश सीड्स. हा प्रदर्शन अ, शेतकरीसाठी आणि सगळे अ, भरव स- शेतकरीसाठी भरवलेले आहे आणि ते पूर्ण भारतातले शेतकरी म्हणा, वितरक बंधू म्हणा, ते सगळे इथे नर्सरीवाले आहे, ते सगळे इथे येत आहे. आणि ते याच्याशिवाय आता फॉरेनचे पण सत्तरपेक्षा जास्त लोक इथे हे सहा दिवसात येऊन जाणार. तर हे प्रदर्शनी म्हणजे श- नेहमी काहीतरी नवीन टेक्नॉलॉजी म्हणा किंवा वे व्हेरायटीज जे आम्ही रिलीज करतो ते दाखवण्यासाठी आहे. तर आता इथे तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे नवीन आमचे झेंडूचे वाण किंवा कॅप्सिकमचे वाण आहे, मिरचीचे वाण, कलिंगडचे वाण हे सगळे दिसणार. कारला दोड कारला दोडकं पण इथे आहे, जे तुम्ही बघू शकता नंतर एकदा. तर आता हा सीझन नाही कारला दोडकाचा, पण हेच दाखवायचे शेतकरीला की तुम्ही बरोबर शेती केली आणि प्रॉपर टेक्नॉलॉजी वापरला तर तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये चांगले भाजीपाला उत्पादन करू शकता. नॉर्मल सीझनमध्ये तर तुम्हाला इतकं भाव कित्येकदा भेटणार नाही, पण समजा तुम्ही ऑफ सीझनमध्ये काही भाजीपाला ग्रो केले तर ते तुम्हाला पैसे देऊन जाणार.
शेतकऱ्यांचा प्रतिसाद कसा आहे?
शेतकरी तर एकदम अ, चांगलं प्रतिसाद आहे. सगळे शेतकरी येत आहे, बघत आहे आणि इथे येऊन अ, इतके शेतकरी भेटले, जसे काही शेतकरी अ, येऊन अ, जेव्हा बोलता की तुमचं सर व्हेरायटी वाण लावून आम्ही दोन लाख कमवले, कोणी दहा लाख कमवले, पन्नास लाख कमवणारे शेतकरी पण आहे. तर तेव्हा ते जे सांगता ना, तर त्याच्यात आम्हाला पण खरंच जॉब सॅटिस्फॅक्शन म्हणजे त्याच्यात येते. आणि हे टेक्नॉलॉजी बघून फायदा तर शेतकरीचा आहे, शेतकरीचा आहेच. ते संध्याकाळी येऊन जे डिस्कशन होतात त्याच्यात दिसून येते ते.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काय आव्हान असणार आहे?
आपल्या जिल्ह्यात सीड प्रोडक्शनचं पण मोठा भाग आहे. चांगल्या प्रकाराने सीड प्रोडक्शन केले, त्याच्यात शेतकऱ्याला भरपूर फायदा आहे. आणि आता भाजीपाला लॉंग ट्रान्सपोर्ट व्हेरायटीज लावली, जसं आपल्या झेंडूची व्हेरायटी आहे, त्याच्यात किपिंग क्वालिटी खूप चांगली आहे, तर दूरपर्यंत पाठवू शकता. तर अशी व्हेरायटी लावा जे ज्याच्यात किपिंग क्वालिटी चांगली आहे, म्हणजे तुम्ही मुंबई नागपूर मार्ग मा- मार्केटला पाठवू शकता. आणि आता समृद्धी महामार्ग हे ते पण होत आहे, तर त्याच्यामुळे ट्रान्सपोर्टेशन सोपं होणार. तर मला वाटतं इथून पुढे शेतकरीला, आपल्या जिल्ह्याचे शेतकरीला खूप फायदा होणार. रोड ट्रान्सपोर्ट आणि दूरचे मार्केट जवळ येणार.
सर, काय सांगाल तुम्ही या ठिकाणी नेमकं फळभाज्यांचं प्रदर्शन भरवलं आहे, काय नेमकं?
कंपनी आहे जी आम्ही रिसर्च ज्याला म्हणतो, त्याच्यासाठी आम्ही वेगवेगळे तंत्रज्ञान वापरून नवीन नवीन भाजीपाल्याचे वाणं बनवण्याचा इथं प्रयत्न करतो. भारतातील आम्ही सर्व राज्यात आमचा ह्या व्हरायटी ज्या जाती आहे विकल्या जातात. मिरचीमध्ये आम्ही कांद्यामध्ये अग्रेसर अशी कंपनी आहे. तसेच आम्ही बाहेरील जवळपास पस्तीस ते चाळीस देशांमध्ये आमचा हा भाजीपाल्याच्या वेगवेगळ्या जाती एक्सपोर्ट करतो. तिथे पण आपल्या शेतकऱ्यांना याचा चांगला फायदा मिळतो आहे. जसं जर पाहायला गेलं, आजच्या दिवसात वेगवेगळ्या प्रकारचे काय व्हरायटीज इथं आम्ही शेतकऱ्यांसाठी मिरचीचे, वांग्याचे इथं अवेलेबल करून दिले.
शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स कसा आहे?
शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे इथे. हां,
किती दिवसासाठी राहणार सर हे प्रदर्शन?
हे प्रदर्शन सात ते बारा या चार पाच दिवसात इथं झालेलं आहे.
तुमचं नाव सर?
माझं नाव राहुल गुर्जर, मी जनरल मॅनेजर आहे इथं.